Chikhali विधानसभेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य दिव्य अशा महायुतीच्या महाविकासाच्या या दहीहंडीचं आयोजन आम्ही यावर्षी केलेलं आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आजची ही जी तरुणाई, हा जो जल्लोष तुम्हाला दिसतोय, हा जल्लोष या ठिकाणी हा जो Chikhali मध्ये विकास चालू आहे, या विकासाला समर्थन देण्यासाठी या Chikhali विधानसभेची सर्व तरुणाई या ठिकाणी आलेली आहे. या तरुणाईच्या वतीने आणि युवा मोर्चाच्या वतीने मी आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देते. विदर्भातली आमची सगळ्यात मोठी ही दहीहंडी आहे आणि मला आनंद आहे की ही दहीहंडी पार करण्यासाठी आमच्या या नियोजनामधले भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी महिनाभरापासून याची तयारी करतात. आणि आपण बघतोय की हा कसा जल्लोष चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन या दहीहंडीला सुरुवात आम्ही करत आहोत.